सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. जतमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, भाजपच्या विजयासाठीची पहिली सलामी. अशोक बन्नेनवरांच्या प्रवेशाने पक्षाला बारा हत्तीचे बळ, आमदार गोपीचंद पडळकर. जत शहराच्या विकासासाठी भाजपसोबत अशोक बन्नेनवर. आणखी काही माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश लवकरच. जत नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली असून आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांना पहिला धक्का देत यामध्ये काँग्रेसच्या पहिल्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष शुभांगी बन्नेनवर, इंजिनियर अशोक बन्नेनवर यांच्या रूपाने बसला आहे. आज भाजप कार्यालयामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत अशोक बन्नेनवर यांच्यासह काँग्रेसच्या माजी नगराध्यक्ष शुभांगी बन्नेनवर यांचा भाजप प्रवेश केला आहे. यावेळी अशोक बन्नेनवर व आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले ते पाहूया.
जत शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही, हे एकमेव उद्देश ठेवून आम्ही गोपीचंद आमदार यांच्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
प्रभावित होऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टी या विचाराला सपोर्ट करायची भूमिका या शहराचे माजी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे त्या बन्नेनवर ताई आणि त्यांचे मिस्टर माननीय अशोक बन्नेनवर साहेब यांनी आज भारतीय जनता पार्टी सोबत काम करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या रिलेशनचा खूप मोठा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र राणे साहेब, शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, परशुभैया मोरे, विक्रमदादा ताड, संतोष मोठे, चंद्रशेखर गोबी साहेब, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे शिवाजीराव गुंड, पप्पू डोंगरे साहेब, गोबी साहेब, आपले सर्व मंडळी इथं मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवक पदाला इच्छुक मंडळी माननीय बन्नेनवर साहेबांच्या स्वागतासाठी खरं तर काल परवापासूनच अत्यंत इच्छुक होते आणि आज त्यांनी चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो. पाच वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वात जे जत शहरासाठी काम झालंय आणि राहिलेलं काम पुढे घेऊन जाण्याची सर्वस्वी जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची आहे. आम्हाला टोकाचं राजकारण करायचं नाही, टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही किंवा विरोधाला विरोध म्हणून आम्हाला अजिबात राजकारण करण्यामध्ये रस नाही, परंतु जत शहराचा सर्वांगीण विकास करणं, पायाभूत सुविधा निर्माण करणं, जत शहरासाठी आता पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम अत्यंत जोरदार सुरू आहे.
गटारीसाठी जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपयाची योजना प्रस्तावित आहे आणि त्याच्यानंतर जे शहरामध्ये रस्ते करणं अपेक्षित आहे किंवा जे विस्तारित एरिया आहे त्या एरियामध्ये रस्त्यांचं जाळं नाही, त्याच्यासाठी नवीन एक दीडशे कोटी रुपयाचा आराखडा नव्यानं निर्माण केलेला आहे. शहरामध्ये गार्डन असतील, आता नमो गार्डनचं एक कोटी रुपयाचं काम आलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं एक शंभर कोटी रुपयाचं स्मारक प्रस्तावित केलेलं आहे. असे अनेक कामं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रस्तावित केलेले आहेत. परंतु आता नगरपंचायतची निवडणूक होते, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये आता बारा हत्तीचं बळ माननीय बन्नेनवर साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे झालेला आहे. कालपर्यंतची शहराची गणितं वेगळी होती आणि आता या क्षणापासून शहराची गणितं पूर्णपणे बदललेली असणार. आणखी लोक मोठ्या प्रमाणात संपर्कात आहेत. बन्नेनवार साहेबांच्या मुळे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत आणि त्यांची खूप मोठी साथ ही भारतीय जनता पार्टीला लागणार आहे. तर शहरातल्या अन्य पार्टीमध्ये काम करत असणाऱ्या तरुण मित्रांना माझी नम्रतेची विनंती आहे की जत शहरासाठी तुम्ही आमच्या सोबत या. तुम्हाला आमचं पटत असेल नसेल, आमच्या वैयक्तिक तुमचा आमच्यावरती राग असेल, परंतु शहराच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या सोबत असावं आमची अशी अपेक्षा आहे. जर नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्ही निवडून दिला तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये शहरातली कामं करून देऊ, हा शब्द आपल्या माध्यमातून जत शहरातल्या तमाम जनतेला आम्ही देतो.